बळीराजा पक्षाच्या वतीने लोकसभा निवडण्यासाठी सात उमेदवार घोषित. प्रदेशअध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांची घोषणा. आज सांगली येथे बळीराजा पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी पक्षाच्या वतीने सात उमेदवारांची महाराष्ट्र लोकसभेच्या निवडणुकीसाठी घोषणा करण्यात आली. यामध्ये सांगली लोकसभेसाठी जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष आनंद पाटील, हातकणंगले मतदारसंघातून शिवाजीराव माने, लातूरमधून शंकर तडाखे, भंडाऱ्यामधून प्रदीप ढोबळे, पुणे मतदारसंघातून संभाजी महाराज गुरात, रामटेकमधून संविधान लोखंडे, परभणीमधून कैलास पवार असे सात उमेदवार लोकसभा निवडणुकीसाठी बाळासाहेब रास्ते यांनी प्रेसमध्ये घोषणा केली. बाळासाहेब रास्ते म्हणाले, संपूर्ण राज्यामध्ये मोठा राजकीय गोंधळ सुरू असताना राजकारणाच्या सांगली शहरात शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांची बाजू घेऊन दुःख व व्यथा मांडून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा असा शेतकरी उमेदवार म्हणून बळीराजा पक्षाच्या वतीने जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष आनंदराव पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे.
2024ची लोकसभा निवडणूक ही देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय संविधानच खऱ्या अर्थानं आज धोक्यामध्ये आलेलं आहे आणि हे भारतीय संविधान वाचवण्याचीच ही लोकसभेची निवडणूक आहे. याच्यासाठी आम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आमच्या सगळ्या समविचारी पक्ष आणि संघटनांनी कोल्हापूर मतदारसंघामध्ये थोरले शाहू महाराज निवडणूक लढवत आहेत. महाराजांना आम्ही सगळ्यांनी मिळून बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे, कारण संविधान वाचवण्यासाठी शाहू महाराजांचा वारसा चालवणारे त्यांचे वारसदार खऱ्या अर्थानं लोकसभेत असणं गरजेचं आहे.